हं.
तर मोसंबीला किती खर्च येतो साधारण एकरी एका एकरला मोसंबीला?
मोसंबीला एकरी म्हणलं तर चाळीस हजार रुपये खर्च येतो, तीस चाळीस हजार रुपये.
तीस चाळीस हजार.
हां.
आणि उत्पन्न किती होतं, किती टन माल होतो?
उत्पन्न यंदा दरवर्षी होत होतं, पण यंदा काही उत्पन्न झालं नाही.
आणि मोसंबीचे रेट कालच्यापेक्षा हजार दीड हजार रुपयांनी कमी विकले, कारण पूर्ण भारतात पुन्हा बेमोसमी पाऊस चालू झाला असून वातावरण खराब झाल्यामुळे मोसंबीचा उठाव कमी झाला आणि त्याचा परिणाम मोसंबीच्या रेटवर होतो.
हां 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 हां. तर मग तुम्ही मोसंबी उत्पादक शेतकऱ्याला काय सल्ला देऊ इच्छिता?
मोसंबी शेतकऱ्याला काय आहे, मोसंबी लोक काढायले, पण भविष्यात भाव येईन असा अंदाज आहे आपला.
हां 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 हां
तर मोसंबी लोकांनी काढू नये. एक साल गेलं म्हणून काही हे नाही, पण पुढच्या वर्षी शंभर टक्के भाव येईन असा अंदाज आहे.
हां हां
आता माल जे आहे ते पावसामुळं क्वालिटी खराब झालेली आहे आणि ते टिकण्याची क्षमतासुद्धा राहिली नाही.
हां हां
त्यामुळे मोसंबी यावर्षी वाईट वर्ष म्हणून मोसंबी तोडून घ्यावी लागेल.
हां.
छत्तीस, सत्तावीस क्विंटल पचासी किलो, सैंतीस, अड़तीस, उनचालीस, पूरा चालीस, चालीस बोलते सेठ, चालीस, चालीस पाँच सौ, इकतालीस, इकतालीस पाँच सौ, बयालीस, हमारे मामा का माल है वो, घर का माल है हमारा वो।
सत्तावीस क्विंटल पंच्याऐंशी किलो माल आहे. बघू शकता माल कसा आहे तुम्ही तर.
बयालीस, वो देखो वीडियो बना रहे हो। बयालीस पाँच सौ, छह सौ, बयालीस छह सौ, बयालीस सात सौ छियासी, आठ सौ, बयालीस आठ सौ, पूरे तिरतालीस,
सत्तावीस क्विंटल पचासी किलो.
तिरतालीस एक, तिरतालीस दो, तिरतालीस ढाई, तिरतालीस हजार रुपये लिखो, तिरतालीस हजार रुपये।
हा जो माल आहे बघू शकता या ठिकाणी सत्तावीस क्विंटल पंच्याऐंशी किलो माल होता आणि विकला त्रेचाळीस हजार रुपयाला. बघू शकता माल सत्तावीस क्विंटल पंच्याऐंशी किलो त्रेचाळीस हजारला विकला. जवळपास हा साडे पंधरा हजार रुपये टन विकलेला आहे, साडे पंधरा हजार रुपये टन. बघू शकता हा जो माल आहे वजन आहे याचं नऊ क्विंटल पासष्ट किलो बा माल बघू शकता तुम्ही आणि विकलेला आहे हा नऊ हजार रुपयाला, म्हणजे नऊ हजार रुपये टन पडायला आहे जवळपास हा नऊ हजार रुपये टन. बघू शकता हा जो माल आहे कसा आहे, एकदम पिवळा आहे, डागी माल आहे. माल बघू शकता कसा आहे तर. आणि याचं वजन आहे जवळपास एक टन माल आहे हा पण नेट एक टन आहे आणि विकलेला आहे पाच हजार रुपयाला. हा जो माल आहे हिरवा माल आहे बघू शकता, याच्यामध्ये थोडा मंगो पण मिक्स माल आहे. आणि हा जो माल आहे याचं वजन आहे तीन टन तीनशे चाळीस किलो आणि विकलेला आहे पंचेचाळीस हजार, म्हणजे जवळपास हा चौदा हजार रुपये हा, आज आपण येला आहे जालना बाजार समिती मोसंबी मार्केटमध्ये. आपल्यासोबत आहे शेतकरी बांधव, त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण आजच्या बाजारभावाविषयी अधिक माहिती व त्यांनी मोसंबीला किती खर्च आला व त्यांना किती उत्पन्न झालं याच्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया. दादा, पहिलं आपलं संपूर्ण नाव सांगा.
महादेव संपतराव मावदे, राहणार राहुलगाव. हां.
अं, बरं, तर आपलं बगीचा किती एकरमध्ये आहे?
हां, आपला बगीचा नऊ एकरमध्ये बगीचा आहे.
नऊ एकरमध्ये मोसंबी.
हां.
बरं बरं, तर आज रोजी किती आणली मोसंबी मार्केटमध्ये?
आज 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 चार टन माल आणला.
चार टन माल आणला.
हां.
ही ही पुढची कोणची मोसंबी?
हे ही बी मोसंबी तिकडे बी तो आपले तीन टन माल आहे तो.
ते तिकडं पलीकडे तीन टन आहे.
हां, तीन टन आहे.
तो हिरवा थोडा का?
हां.
त्याला काय भाव लागला?
त्याला ते सत्तावीस क्विंटल त्रेचाळीस हजारला गेला तो.
सत्तावीस क्विंटलला.
त्रेचाळीस हजार, हां.
किती माल होतो?
सत्तावीस क्विंटल होता ना.
दोन क्विंटल आपले दोन टन.
दोन टन सत्तावीस क्विंटल म्हणजे दोन क्विंटल सात किलो असं स सात क्विंटल.
हा, समजा सत्तावीसशे. हा हा, सात सात क्विंटल.
हां.
हा हा, तर काय पाडा देऊ?
तो पंधरा हजार रुपये टन पडला आपल्याला.
पंधरा साडेपंधरा.
हां, पंधरा साडेपंधरा.
बरं बरं, आणि ह्यो जो पिवळा माल ह्यो
ह्यो ह्यो ह्यो माल आपल्याला न नऊ हजार रुपये टन गेला.
ह्यो किती माल होता?
ह्यो नऊ एक टन माल होता ह्यो.
एक टन माल होता.
हां, हे नऊ हजाराला गेला.
तर केवढा निघला ते? नऊ हजारला. बरं बरं, तुम्ही मार्केटमध्ये दुसऱ्या हाराच्या बघितल्या का?
हां, बघितलं ना.
कमीत कमी काय ऐकली मोसंबी
क कमीत कमी तीनपासून तर सतरा लोक मार्केट आहे.
आजची?
हां, अच्छा.
सतराला.
हां, सतरा लोक गेले. हिरवी मा हिरवीला सतरा हजार रुपये मार्केट टन आहे.
बरं बरं, तर मोसंबीला किती खर्च येतो साधारण एकरी एका एकरला मोसंबीला?
मोसंबीला एक करी म्हणलं तर चाळीस हजार रुपये खर्च येतो, तीस चाळीस हजार रुपये.
तीस चाळीस हजार.
हां.
आणि उत्पन्न किती होतं? किती टन माल निघला
उत्पन्न यंदा दरवर्षी होत होतं, पण यंदा काही उत्पन्न झालं नाही.
दरवर्षी? गेल्या वर्षी केवढं झालं बघितलं?
गेल्या वर्षी गेल्या वर्षी ते एक लाखाला किलो होता.
एक लाखाला एक एकरचा.
हां हां, एक एकर मग
बरं, आणि भाव भाव काय मिळाला होता जागेवर त्याचा?
भाव भाव मग पंचवीस हजार रुपये टन मिळाला होता.
असं आहे का?
हां.
यंदा खूपच कमी भाव आहे.
यंदा खूप म्हणजे काय लई परेशानी.
बरं बरं, मोसंबी पुरते की नाही पुरत शेतकऱ्याला?
मोसंबी भाव असल्या पुरत्या, पण सध्या यंदा काही पुरत नाही मोसंबी.
यंदा नाही पुरत.
हां, भाव असल्या पुरत्या मोसंबी, तीस पस्तीस लोक जातात.
बरोबर आहे, निसर्ग बी साथ देत नाही ना.
हां, निसर्ग साथ द्यायना.
हां हां,
पाऊस हमेशा आठ महिन्यापासून पाऊस चालू आहे.
बरोबर. तुम्ही मोसंबी आणली होती का?
हां हां.
बरं बरं, तर मग तुम्ही मोसंबी उत्पादक शेतकऱ्याला काय सल्ला देऊ इच्छिता?
मोसंबी शेतकऱ्याला काय आहे, मोसंबी लोक काढायले, पण भविष्यात भाव येईन असा अंदाज आहे आपला.
हां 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 हां
तर मोसंबी लोकांनी काढू नये. एक साल गेलं म्हणून काही हे नाही, पण पुढच्या वर्षी शंभर टक्के भाव येईन असा अंदाज आहे.
हां हां हां, बरं बरं,
पुन्हा आता मंगू याला तर फवारण्या गिवारण्या लोकांनी करावा, ही माझी असं विनंती.
बरोबर बरोबर आहे. कारण हां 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 हां, बुरशीनाशकच्या म्हणा, कीटकनाशकच्या म्हणा.
मी सुद्धा पुढच्या वर्षी फवारणी करणार आहे, दोन दोन चार फवारण्या. हां, कीटकनाशकच्या फवारण्या करणार आहे की मंगू येऊ नये म्हणून.
हां हां,
आणि जास्त टाईम म्हणून लोकांनी माल ठेवू नये, देऊन टाकायला पाहिजे.
देऊन टाका असा. चार रुपये किलो, पाच रुपये किलो, जे भाव असेल भावनाने म्हणा.
चार जे असेल ते भाव असेल ते ते असेल भाव असेल. हां, जे मागण लोक ते भावाने देऊन टाका.
हां, हिरव्या मालाला सुरुवातीला.
सुरुवा सुरुवातीला सुद्धा मा भावाने दिला, आत्ता भाव बरोबर होता, पण जो लोक थांबल्याच्या योगाने, सर्व शेतकरी थांबल्याच्या योगाने भाव रिवर्स आलेले.
हां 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 हां, सगळ्याला वाटणं अशी होती वीस पंचवीस एकर.
हां, आशा होती वीस पंचवीस लोक जाईन, त्याच्यामुळे मी सुद्धा मी थांबलो होतो, पण मग आपला सतरा अठराने मागितला होता बगीचा, पण नाही गेला.
हां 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 हां, बरोबर आहे.
तर आता आता चौदा पंधरा टन जातो.
म्हणजे कधी बी बगीचा जरा चांगला आपला हिरवा असला देऊन टाकला पाहिजे.
हिरवा असला तर लगेच देऊन टाका.
हां,
याच्यावर आता काही भावाची वाढण्याची शक्यता नाही.
बरोबर आहे, बरोबर.
पाऊस बी चालू आहे, सात आठ महिने झाले पावसाला.
मृग बार कसा आहे मागचा?
हां,
मागचा बार कसा आहे आणखी आता?
माल का मिरक बार आहे, कुठं मोठं फुटलेला आहे.
हा हा,
मिरक बाराला तीस चाळीस हजार रुपये टन मालाचं मार्केट राहू शकतं, कारण की मिरक बार कुठंच नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हां
चालतं. या ठिकाणी जे शेतकरी बांधव होते त्यांनी बी आपला आजच्या बाजाराविषयी अधिक माहिती दिली.
हां,
धन्यवाद. पुढे आपण आडत दुकानदारकडून जाणून घेऊया अधिक माहिती.
धन्यवाद. बरं, ठीक आहे.
आज आपण येले जालना बाजार समिती मोसंबी मार्केटमध्ये आपल्यासोबत आहे जालना जिल्हा मोसंबी आडत असोसिएशनचे अध्यक्ष. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया आजच्या मोसंबीच्या बाजार भावाविषयी सविस्तर माहिती. दादा, पहिला आपला संपूर्ण परिचय द्या.
मी नाथा पाटील घनगाव, जालना जिल्हा मोसंबी अर्थशास्त्राचा अध्यक्ष आहे. आपल्या जालना मार्केटमध्ये आज साधारणतः शंभर सव्वाशे टन आवक होती आणि मोसंबीचे रेट कालच्यापेक्षा हजार दीड हजार रुपयांनी कमी विकले, कारण पूर्ण भारतात पुन्हा बेमोसमी पाऊस चालू झाला असून वातावरण खराब झाल्यामुळे मोसंबीचा उठाव कमी झाला आणि त्याचा परिणाम मोसंबीच्या रेटवर होतो.
हां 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 हां
आज क मंगू माल जे आहे ते पाच ते दहा रुपये आणि पिवळे माल दहा ते पंधरा आणि हिरवे माल साधारणतः बारा ते अठरा रुपयापर्यंत विक्री झाली.
हिरवे माल.
हिरवे माल, हां, हिरव्या मालाची मागणी आहे, पिवळ्या माल आणि मंगू मालाला डिमांड नाही आहे.
हां हां हां, बरोबर आहे.
हां,
आणि भविष्यात काय रेट वाढायची काही शक्यता आहे का अशीच राहील?
भविष्यात हिरव्या मालाला रेट मिळतील, पिवळ्या मालाला रेट कमीच राहतील, कारण पिवळ्या मालाची आता मागणी कमी झालेली आहे आणि माल टिकत नसल्यामुळे बाहेरच्या राज्यामध्ये त्याला मागणी नाही.
हां हां, बरोबर. हां, बरोबर आहे. आणि जो मृग बहार आहे त्याचा काय अंदाज राहील का अंदाजे?
मरगबाराचे रेट चांगले राहतील. मरगबाराचे साधारणतः वीस ते तीस रुपयापर्यंत रेट राहतील.
कारण की यंदा
त्यावेळेस मोसंबी ही आंबेबाराची संपून जाईल आणि मुरगबाराचीच मोसंबी उपलब्ध राहील, त्यामुळे रेट राहतील.
हां हां बरं, जो आंबे बहार आहे तो आणखी साधारण कितीपर्यंत चालेल समजा आवक कवर राहील?
आंबेबार चार पाण्याचा जो आहे तो फेब्रुवारीपर्यंत चालतो, जानेवारी फेब्रुवारी.
हां हां
पण तशा बागा आपल्या भागात फार कमी आहेत आणि हे जे पिवळे झालेले माल आहे हे तो पण टिकणार नाही.
हां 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 हां
आता यांना शेतकऱ्यांना नोव्हेंबरमध्ये काढावंच लागतील आणि त्याचा रेट मिळणार नाही.
हां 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 बरोबर आहे.
हां,
बरं, शेतकऱ्याला काय सांगू इच्छित तुम्ही जाता जाता?
काय आता माल जे आहे ते पावसामुळं क्वालिटी खराब झालेली आहे आणि ते टिकण्याची क्षमतासुद्धा राहिली नाही.
हां हां
त्यामुळे मोसंबी यावर्षी वाईट वर्ष म्हणून मोसंबी तोडून घ्यावी लागेल आणि त्याचा परिणाम जे रेट मिळतील, कारण फळाची डिमांडच नसल्यामुळे आणि फळावर कोणतीही क्वालिटी फळाची नसल्यामुळे जे रेट मिळतील त्या भावातच विक्री करावी लागेल.
हां हां बरोबर आहे. आणि काही शेतकरी नाराज आहे की बगीचा काढा, बगीचा काढा, त्यांना काय सांगू इच्छिता?
नाही, तो वातावरणाचा परिणाम आहे, मोसंबीचा दोष नाही आहे. मोसंबीने उत्पन्न दिलं पण बाजारात तिला मागणी नसल्यामुळे, वातावरणामुळे, सगळ्या भारतात वातावरण खराब असल्यामुळे मागणी यावर्षी फारच कमी होती, त्याचा परिणाम रेटवर झाला.
हां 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 हां
त्यामुळे मोसंबी पिकाचा दोष नाही आहे, त्याला वातावरणाचा दोष आहे.
हां हां बरोबर आहे, बरोबर आहे.
एखादं वर्ष असं जात असतं. हां,
चालतं. या ठिकाणी जे आडत दुकानदार होते त्यांनी आपला आजच्या बाजारभावाविषयी माहिती दिली व शेतकऱ्यांनी शेतकऱ्याला एक सल्ला दिला की हे वर्ष वाईट आहे आणि पुन्हा मोसंबीचा दोष नसून वातावरणाचा दोष आहे, त्यामुळे एवढं वर्ष तुम्ही मोसंबी काढू नका. चालतं, या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.